बातमीपत्राचे प्राजक आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वेरे वेर वी गो ॲडमिशन सुरू आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला काल तुमच्या विभागाची सभा झाली सभेमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जे नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी निवडणूक लढत आहे आदरणीय रुपेश लक्ष्मण दराडे आणि त्याचप्रमाणे सव्वीस या जागेवरती शिवसेना व मित्रपक्ष असे सव्वीस जागांवरती सर्व नगरसेवक त्या ठिकाणी उमेदवारी करतात निवडणुकीचा हा अंतिम टप्पा आहे उद्या मतदान त्या ठिकाणी होणार आहे आणि निवडणुकीच्या किंवा प्रचाराच्या पूर्वसंध्येला ज्या तिथे प्रचार संपणार आहे त्याच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी विरोधकांची सभा झाली आणि विरोधकांनी नको ते बिनबुनबु बुडाचे बुण आरोप या ठिकाणी दराडे परिवारती केले मला आपल्या माध्यमातून इतकं सांगायचं आहे की दराडे परिवाराची प्रगती ही विरोधकाला त्या ठिकाणी सण होत नाही आहे आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा तर ते त्यांच्या पायाखालची वारू वाळू सरकली आहे आणि म्हणून नको ते आरोप त्या ठिकाणी केल्या जातात मला सांगा कायदा हा सर्वांसाठी स सारखा असतो कायद्याच्या पलीकडे कोणी नाही मग तो, तो कितीही मोठा असला आणि त्यांनी नेम नेमबाह्य जर काम त्या ठिकाणी केलं तर त्याला शिक्षा नक्कीच मिळते साहेब स्वतः साहेब देखील या ठिकाणी ज्या <coughs> साहेबांना देखील ज्या काही गोष्टीला समारोह जावं लागलं आणि कायद्यामुळं त्यांच्याकडनं त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्यामुळं कायद्याने त्यांना सुद्धा माफ केलं नाही आणि म्हणून अडीच तीन वर्ष त्या ठिकाणी साहेबांना आतमध्ये जावं लागलं त्या दराडे परिवाराने खरंच जर इतका भ्रष्टाचार केला असेल इतक्या जर सगळ्या तुमच्या म्हणण्यानुसार जर काही लुटलं असेल तर दराडे परिवारला सुद्धा कायदा त्या ठिकाणी माफ करणार नाही आणि म्हणून अशी कुठलीही गोष्ट नसताना देखील गलितचे आरोप हे सातत्याने दर दराडे परिवारवरती करण्यात आलेले आहेत आपण सांगितलं की जिल्हा बँकेच्या बाबतीत बोलले जिल्हा बँकेवरती राज्य शासनाचं नियंत्रण असतं त्याचप्रमाणे राज्य बँकेचं त्या ठिकाणी नियंत्रण असतं एकवीस डायरेक्टर त्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी सचिव एम डी म्हणून त्या ठिकाणी असतात आणि आपण त्या ठिकाणी सांगितलं की बँक त्या ठिकाणी लुटून खाल्ली मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की त्या एनडीसीसी बँकेमध्ये दराडे परिवाराचं एकही प्रकरण नाही एक प्रकरण तुम्ही दाखवा का दराडे परिवाराने त्या बँकेतून लोन घेतलं उलट या उलट डी सी सी बँकेने साहेबांना त्या ठिकाणी सत्तावीस कोटी रुपये लोन दिलं त्या लोनचं काय झालं काय परिस्थिती आज ते लोन सत्तावीस कोटीहून एक्कावन्न कोटी रुपये त्या ठिकाणी झालं बरं तुम्ही शासनाला विनंती केली त्याचे हप्ते बांधून घेतले त्याचं ओ टी एससाठी तुम्ही डिमांड केली म्हणजे खऱ्या अर्थाने ही बँक जर कोणी अडचणीत आणली असेल तर ह्या साहेबांसारख्या लोकांनी त्या ठिकाणी प्रकरण केले आणि शेतकऱ्यांवरती खाफर फोडण्याचं काम या लोकांच्या माध्यमातून होत आहे बलढ्य लोकप्रतिनिधी असतील इतर काही व्यापारी असतील यांनी लोन उचलले कारखान्यांना लोन दिले परंतु त्याचे हप्ते या ठिकाणी भरण्यात आले नाही आणि त्यामुळे ती सी बँक अडचणात आली आणि मला विरोधकांची कीव येते की, की कुठलाही अभ्यास न करता बिनबुडाचा आरोप करता त्यांनी अगोदर अभ्यास करणं गरजेचं कर आहे मर्चंट बँकेबाबतीत सांगता अरे मर्चंट बँक जर कोणी तारली असेल तर ता या दराडे परिवारामुळे तारली होती करोडो रुपयाचा पगार बँक म्हणून त्या ठिकाणी आमच्या शिक्षकांचा होत होता परंतु यांच्या का ती बँक त्या ठिकाणी ढबगायला आली दराडे तर काही चेअरमन म्हणून बसले नव्हते दराडे काही स्वतः डायरेक्टर म्हणून नव्हते परंतु बँक कशी चालावी यांना जमलं नाही आणि दराडे परिवाराचं तर खातं तिथून गेलंच गेलं परंतु मी तुम्हाला खात्रीने सांगतो एकही व्यापाऱ्याचं अकाउंट त्या बँकेमध्ये राहिलेलं नाही कारण यांनी विश्वास गमावला आहे आज सगळ्या व्यापाऱ्यांचे खाते एच डी एफ सी बँकमध्ये गेले मग ही विश्वासार्हता गमावली कोणामुळे का गमावली हो आणि म्हणून कुठल्याही बिनबुळाच्या आरोप आरोप आरो करण्यात तथ्य नाही तुम्ही बँकेविषयी पण अभ्यास करा कारखान्यांच्या बाबतीत तुम्ही सांगितलं अहो एखाद्याची एक, एक इंच जमीन जरी घेतली ना अलीकडच्या काळात तो उपोषणाला बसतो अलीकडच्या काळात तो जातो आणि त्या ठिकाणी फिर्याद नोंदी करतो एवढं सोप्प जग वाटलं का तुम्हाला एवढे बुद्धू लोक वाटले का तुम्हाला जी बाबा की ज्या लोकांनी जमिनी दराड्यांनी जमिनी लुटल्या जमिनी घेतल्या आणि कंपाऊंड केले असं भाष्य करता मला तुम्हाला सांगायचं आहे जे काही दराडेने केलंय ते कष्टाने केलंय मेहनतीने केलंय शून्यातून दराडे परिवार त्या ठिकाणी आज जे काही झालेलं आहे ते दरे दराडे परिवारांनी कष्ट करून जे काही कमवलंय आणि म्हणून काही लोकांना सहन होत नाहीये काही लोकांना दराडे परिवाराची प्रगती सहन होत नाहीये मला सांगा मी माध्यमाला या ठिकाणी विचारतो जर तुम्ही जर एखादी कोणाची जर एक इंच जरी जागा जर घेतली तर तुम्हाला लोक सोडतील का अव ताबडतोब त्या ठिकाणी अर्जपाठी करतील एवढंच काय तुमच्याकडे येतील ना आमची तक्रार घेऊन तुमच्याकडे येतील की दराडेंनी फसवलं अशी एक तक्रार या जिल्ह्यात या तालुक्यात आणि महाराष्ट्रात दाखवून द्यावं कोणी की आम्हाला दराडे परिवाराने फसवलं किंवा दराडे परिवाराने मुळ आम्हाला त्रास झाला अहो तुमची तर प्रचाराची पातळी इतकी घसरली की त्याच्याहून तुमची मानसिकता आणि तुमची विचारधारा काय हे यातून दिसतंय एक भ्र शब्द सुद्धा दराडे परिवाराने तुमच्या अशा घाणेड्या प्रवृत्तीच्या गलिच्छ प्रवृत्तीचं तुम्ही जे राजकारण करताय त्याच्यावर आम्ही भाष्य केलं नाही कारखान्याच्या बाबतीत तुम्ही सांगितलं कारखान्याचे शेअर्स गोळा झाले होते परंतु काही टेक्निकल अडचण आल्यामुळं पाण्याची अडचण असल्यामुळं इथे कारखाना होऊ शकला नाही पंधरा किलोमीटरचं अंतर दोन कारखान्यांच्या मध्ये एअर डिस्टन्स हे पंधरा किलोमीटरचं असणं गरजेचं असतं अनेक टेक्निकल अडचण आल्यामुळं त्या ठिकाणी आपण तो कारखाना होऊ शकला नाही परंतु मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो ज्या ज्या लोकांचे शेअर्स घेतले होते दोन तीन वर्षाच्या आत त्या त्या लोकांचे शेअर्स पूर्ण परत केलेले आणि मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतो एखाद्या कोणाचा जर शेअर्स राहिला असेल तर त्यांनी आत्ता इथं यावं आणि ताबडतोब त्या शेअर्सचा मोबदला या ठिकाणी घेऊन जावा आणि म्हणून सारखं ज्यावेळेस निवडणुका आल्या का दराड्यांच्या कारखान्याचं काढण्यात येतं दराड्याच्या सी बँकेचं काढण्यात येतं मर्चंट बँके काढण्यात येतं आणि दराड्यांबद्दल समाजामध्ये प्रतिमा मलिन करण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करण्यात येतं अहो तुमची जर आम्ही कुंडली जर काढली तर तुम्ही येवल्यात पाय सुद्धा ठेवू शकत नाही तुमचे वैयक्तिक जर आम्ही धंदे जर काढले उद्योग जर काढले तर तुम्हाला लोक जोड्यांनी शाही तर राहणार नाही जे काल भुकणारे होते त्यांचे सुद्धा आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये जे आज भुकत होते काल त्यांचे सुद्धा आम्हाला कशाला बोलायला लावता तुम्ही कुठे बसता कोणते तुमचे अड्डे तुम्ही कुठे जाता तुम्ही, तुम्ही काय धंदे करता काय काय केले कुठे कुठे तुम्ही तुमच्यामुळे लोकांना अबोशन करावं लागले लोकांना जीव द्यावा लागला आत्महत्या करावी लागली कशाला बोलायला लावता सर्टिफिकेट दाखवल मी तुम्हाला तुमच्यामुळे काय अबोशन झाल्याचे कशाला बोलायला लावता आणि जे काल भुकत होते भाडोत्री कुत्रे त्यांची लायकी का आम्हाला माहिती आहे काय लायकी आहे त्यांची आणि काही कारण नसताना अभ्यास न करताना हा मी कॉमन जनतेने जर कोणी म्हटलं ना मी मान्य करेल पण हे भाडोत्री लोक तिथे पगारी लोक दलाली लोक एजंट लोक तिथे येतात बोलतात आणि म्हणून मला आपल्याला कळकळायची विनंती या एवल्या शहराच्या नागरिकांना कळकळीची विनंती कुठलाही भूल थाप्याला त्या था ठिकाणी बळी बळी पडू नका मी तुम्हाला सांगतो कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून अतिशय सुंदर काम त्या ठिकाणी चालू आहे आमदार बंधूंच्या माध्यमातून या एवल्या शहरामध्ये सत्तर टक्के रस्ते चालू आहे बरं तुम्हाला जर डिबेट करायचंय तर बोलवा ठेकेदार बोलवा अधिकारी बोलवा प्रमा या सगळ्या गोष्टी बोलवा आणि तिथे बघा तुम्हाला सगळ्यात जास्त रस्ते जर कोणाचे चालू असतील या एवल्या शहरामध्ये तर ते आमदार बंधूंचे चालू आहे आणि विधान परिषदेचा आमदार असताना देखील इतका निधी आणणं तो महाराष्ट्राच्या नकाशावरती एकमेव हो आमदार असतील ते विधान परिषदे असताना एवढा निधी या तालुक्यासाठी या शहरासाठी आला अनेक कॉलनीमध्ये गार्डन केले अनेक कॉलनीमध्ये गटर त्या ठिकाणी केल्या अनेक कॉलनीमध्ये त्या ठिकाणी सुशोभीकरण केलं बस स्टँड यांच्या डोळ्यात जसे का कोणी मिरची घातलेली अ ते छोटंसं स्टँड होतं आपण त्याचे तीन कंपार्टमेंट वाढवले आज जे बसस्टँड तुम्हाला दिसतंय ते कोणाची देण आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून ते बसस्टँड झालं अशा अनेक कामं झाले या उलट तुम्ही दोन हजार चारला सांगितलं होतं का मला येवल्यामध्ये संधी द्या मी येवल्या शहरामध्ये पाणी आणेल मला सांगा येवल्यामध्ये रोज पाणी आहे का हो आजही चार चार दिवसांनी पाणी येतं उलट दोन हजार चार पूर्वी तर आम्हाला दोन दिवस मिळायचं तुम्ही आल्यापासून चार दिवसांनी पाणी मिळतंय पर पाणी मिळतं तर मिळतंय पाण्याचं तर क्वालिटी काय हा जणू काय ड्रेनेजचा पाईप त्या पिण्याच्या पाण्याला जॉईंट केलाय की काय इतकं गडूळ पाणी येतं आणि तुम्हाला माझ्या बोलण्यावर जर विश्वास पटत नसेल तर तुम्ही सर्वसाधारण जनतेची प्रतिक्रिया घ्या ते तुम्हाला निश्चित माझ्या माता माऊली तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील म्हणजे पाणी गडूळ पाणी पाणी स्वच्छ नाही पाणी वेळेवर नाही गटरीच्या समस्या घनकचऱ्याच्या समस्या कचरागाडीच्या समस्या गटर वॉटर मीटर म्हणजे ज्या नगरपालिकेच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या तुम्ही पंचवीस वर्षात पूर्ण करू शकल्या नाही हे तुमचं अपयश आहे आणि तुम्ही वड्याचं तेल वांग्यावर तुम्ही विकासावर तर बोलत नाही बरं विकास शब्द ऐकून माझे तर कान पिकलेत मी आता तर प्रगती म्हणायला लागलो मला विकास शब्द ऐकून मला तर भीती वाटायला लागली म्हणून प्रगती आम्ही या एवढ्या शहराची प्रगती करणार आहे कारण आमच्या डोक्यावरती आदरणीय नामदार आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आमचे सर्वे सर्व आदरणीय शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री असल्यामुळं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की या येवल्या शहराचा चेहरा मोरा बदलण्याची जबाबदारी ही माझ्यावरती असणार आहे काळजी करू नका जनतेला देखील त्या ठिकाणी सांगितलंय गेल्या पंचवीस वर्षापासून ज्या अपेक्षेने ज्या हिशोबाने आम्हाला असं वाटलं होतं की येवल्या शहराचा चेहरा मोरा बदलेत उद्योगधंदे या ठिकाणी येतील पण एकही उद्योगधंदा या ठिकाणी पंचवीस वर्षात आणता आलेला नाही तुम्ही आम्हाला दोन हजार चार ला सांगितलं होतं की आम्ही येवला शहर हे बारामती करून दाखवू तुम्ही माझ्या बरोबर बारामतीला चला बारामतीच्या दहा टक्के सुद्धा एवढ्या शहरामध्ये काम झालेलं नाही आणि तुम्ही किती दिवस जनतेची दिशा भूल करणार आहात किती दिवस जनतेची दिशाभूल करणार आहात आणि म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासनं जे आम्हाला मिळालेलं नाही आणि तुमच्याकडे विजन कसलं तुम्ही दोन हजार ला आले त्यावेळेस मतदानाची टक्के मत, मतदानाची लोकसंख्या चोवीस हजार होती आज मतदानाची लोकसंख्या पंचेचाळीस हजारच्या आसपास झालेली आहे पाण्याच्या साठवण तलाची काय परिस्थिती आहे ज्यावेळेस लोकसंख्या चोवीस हजार होती त्यावेळी साठवणताला हाच होता आता पंचेचाळीस हजार झाली तरी हाच आहे मला सांगा जर साठवण तलावत नसतील तर तुम्ही करांना रोज पाणी कसं देणार आहात हा माझा मूळ प्रश्न आहे अनेक विषय आहे परंतु मी ही निवडणूक नगरपालिकेची आहे आणि म्हणून गटर वॉटर मीटर या तीन गोष्टीवरतीच मला तुमच्याशी बोलायचं आहे हवा उपजिल्हा रुग्णालयाची अशी परिस्थिती आहे त्या डॉक्टर आहे तो हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे तर इंजेक्शन नाही इंजेक्शन आहे तर मेडिसिन नाही आणि तुम्ही सांगतात नाही तर चला माझ्यावर आत्ता जर तुम्हाला तिथं जर सिरम अवेलेबल झालं तर तुम्ही जे सांगाल ती पैस मी त्या ठिकाणी हरून देईन किती बोलावं काय काय बोलावं आणि तुम्ही सांगतात की दराडींनी हे केलं दराडींनी ते केलं तुम्ही काय केलं ते सांगा ना नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून काय केलं ते सांगा ना उलट आमचे सत्तर टक्के रस्ते कॉलनीमध्ये शहरामध्ये आमचे चालू आहे आमचे चालू आहे तुम्ही काय केलं अठराच्या पूर्वी तुम्ही एवल्या शहरात काय दिलं आणि पंचवीस वर्षात तुम्ही मूलभूत गरजा पूर्ण करू शकत नसाल तर हे तुमचं शंभर टक्के अपयश आहे पैठणी या पैठणी माझे विणकार बांधव यांच्यामुळं या येवल्या शहराच्या अर्थकारणाला गती मिळाली आहे एस एन डी कॉलेजमुळं या येवल्या शहरामध्ये करोडो रुपयाचा निधी येतो करोडो रुपये येतात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या येवल्या शहराच्या अर्थकारणाला गती देण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर एक दराडे बंधूंनी त्या ठिकाणी केलंय आणि त्याचबरोबर माझ्या पैठणी विणकरांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे आज येवल्या शहरामध्ये प्रत्येक व्यवसाय मग तो नाविक कटिंग सलूनचा असेल मोबाईल रिचार्ज असेल हॉटेल असेल टपरी असेल कपड्याचे दुकान असतील नंतर स्टेशनरी दुकान असतील रिक्षावाले असतील मेसवाले असतील अशा प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हे कॉलेजच्या माध्यमातून झालेलं आहे तुम्ही जमेच्या बाजू कधी सांगत नाही दापक्या आवाजात मात्र बोलता पण तुम्ही स्टेजवर आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लाचार होऊन त्यांनी जी काही स्क्रिप्ट दिलेली आहे ती वाचून तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागतं आणि म्हणून दिशाभूल करू नका मी तुम्हाला एवढंच सांगेल पंचवीस वर्ष तुम्हाला मिळाले तुम्ही च जर पंचवीस वर्षाचा कालखंड जर बघितला आणि त्या पंचवीस वर्षामध्ये एवल्या शहरामध्ये जी काही कामं झालेली आहे त्याचा जर आपण लेखाजोखा जर घेतला तर माझ्यासारखा सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी तुम्ही नापास झाले असं म्हणतोय आणि म्हणून माझंही म्हणणं हेच आहे का पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काय वॉटर गटर मीटरच्या ज्या समस्या होत्या फिल्टर पाण्याच्या बाबतीत सांगायचं जर ठरलं तर भंगारमध्ये विकला तरी कोणी विकत घेणार नाही इतका भंगार तो फिल्टर प्लांट त्या ठिकाणी आणि पाणी हे अतिशय संवेदनशील आहे त्या पाण्याच्या वॉटर सप्लाय डिपार्टमेंटला गेल्या तीन वर्षापासून इंजिनियर सुद्धा नाहीये आम्ही मागे हा प्रश्न उचलला तर ते अर्धवट भेजाचे ते सांगता का सुतवणे नाही का तिथं अरे बाबा सुतवणे हा कोणत्या डिपार्टमेंटचा इंजिनियर आहे आम्ही वॉटर सप्लाय इंजिनियरची गोष्ट करतोय याच्याही पलीकडे जाऊन यांच्या नेतृत्वामध्ये ती नगरपालिका इतकी भ्रष्ट झालेली आहे आज तुमच्या आमच्या सारखा माणूस जर कम्प्लिशन सर्टिफिकेट त्या ठिकाणी आणायला गेला तर आम्हाला कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळत नाही आणि मिळाला जरी तर लाखो रुपये त्या ठिकाणी मोजावे लागतात हे का कोणासाठी यापूर्वी कधी असं होत नव्हतं आता का लाखो रुपये द्यावा लागत आहेत हजारो लोकांना तुम्ही वेटीस धरताय जनता तुम्हाला माफ करणार नाही येत्या दोन तारखेला मतदानाच्या रूपाने जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो बोलण्यासारखं खूप काही आहे परंतु जशी जशी वेळ येईल तुम्हाला प्रत्येकाला त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल मी आपल्या माध्यमातून माझ्या जनतेला या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही पंचवीस वर्ष त्यांना संधी दिली एक पाच वर्ष आम्हाला संधी द्या जर आम्ही तुमच्या संधीचं जर त्या ठिकाणी सोहणं करू शकलो नाही आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर यापुढे आम्ही समाजामध्ये कधी मत मागणार नाही एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद निनाई आयग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवनयुक्त सेंद्रिय खत भाजीपाला कांदा द्राक्ष गहू मका डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल पृषिजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल रासायनिक खतात उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल संपर्क देवेंद्र फोंडेकर मार्केटिंग मॅनेजर तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध